या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
पुरेशा पावसाअभावी तालुक्यातील पूर्व भागातील रब्बी पिकांना झळ बसत असल्याने कडवा कालव्याद्वारे तात्काळ आवर्तन सोडण्याची मागणी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे पूर्व भागातील शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेत समस्या जाणून घेत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ आवर्तन सोडण्याच्या सूचना केल्या. कडवा कालव्याद्वारे रब्बी हंगामासाठी एक जानेवारीपासून सुमारे पस्तीस दिवसांचे आवर्तन सोडण्याचा निर्णय या बैठकीत झाला व कालव्यातील डोंगळे काढून शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचावे, अन्यथा अधिकाऱ्यांवर निलंबन करण्याच्या शिफारस पोहोचणार असल्याचे यावेळी आमदार माणिकराव कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना सुनावले. कडवा आवर्तनबाबत झालेल्या बैठकीत कार्यकारी अभियंता सागर शिंदे, धरण शाखा अभियंता नितीन मुठाळ, शाखा अभियंता विजय मोगल, घनश्याम भोई यांसह वडांगळीचे सरपंच योगेश घोटेकर, दगू चव्हाणके, केशव कोकाटे, सोमनाथ कोकाटे, गणेश कोकाटे, सुरेश खुळे, गणेश खुळे, राहुल खुळे, उमेश खुळे, अशोक खुळे, गोविंद नवले, अशोक कोकाटे, नामदेव नवले, रोहिदास नवले आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी झालेल्या बैठकीत कडवा संघर्ष समितीची निवड करण्यात आली. त्यात सोपान वायकर, माणिकराव खुळे, दत्तात्रय पवार, संदीप डोंबरे, सोमनाथ कोकाटे, मधुकर गीते, मच्छिंद्र मुरडनर आदींचा समावेश करण्यात आला. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
पुतळेवाडी ऐकून घ्या, पुतळेवाडीचं भरणं संपल्यानंतर धनगरवाडी, शिंदेवाडी, उजनी या सगळ्या गावाचं बाहेर खडांगली भरून भरणं झालं ना, तर खडांगलीच्या लोकांना समजा डोंगर टाकायचा असतं ते अधिकारी ते पाहतील डोंगर टाकायचा कशाला टाकायचा, कुठे टाकायची, पाणी किती एक नंबरला भरायचं, सात नंबर ते वर पाहतील ना.
नदीच्या नदीच्या वर पाणी भरून आले मग मग काय ते
तुमच्या झाल्याशिवाय वर कुठे डोंगरा पडणार नाही. आणि आणि खडांगलीचं झालं तर कीर्तंगलीचे लोक पाहतील, कीर्तंगली झालं वडांगली पाहतील, वर जाऊ द्या पाणी, वर गेलं तुम्ही त्यांना डोंगर टाकू द्या, नाही तर आडवं द्या, काय घेणार
मागच्या वेळेस साहेब बंधारे सगळे भरले पाहिजे.
करून घेतलं, सगळे भरून घेतले, त्याच्यामुळे पाणी खाली नाही गेलं.
हा, खाली गेलं नाही.
एक महिना चालला पण पाणी खाली नाही गेलं.
आम्ही डोळ्यांना पाहत होतो, तिथून आम्ही फोन केले त्या चाऱ्या असताना डोळ्यांना पाहत आणि तिथून जागेवर यांना फोन.
कॅनलच्या आपला जो कॅनल कडवाचा कॅनल या परिसरात पाऊस झाला आणि जेवढं वरफ्लोचं पाणी आलं ना तेवढं सगळं काही जिरलं, काही चार सुटल्या, काही डोंगरा टाकून वरच्या लोकांनी काढून घेतलं, त्यामुळे खाली पुतळ्याला धरणाला पाणी आलं. शिवाय काही ठिकाणी ना कॅनलमध्ये आता ते हम तोडला की त्यांनी ते तोच मागा बोललो, त्यामुळे वर चढावर पाणी लागत नाही, कॅनलला चढावर पाणी न वर गेल्या पुढे गेल्यामुळे पाणी मागं थोप बसतो, पाणी पुढे जात नाही, धनगडच्या पुढे पाणी जात नाही, कारण तिकडे मध्ये थोडासा हे होतो, थोप येतो तिथं. आता थोप थोपते म्हणता आम्ही तोडलंय म्हणतात, तुम्ही एकदा जाऊन पाहून घेतो तोडलंय की नाही पुढे
तुम्हाला साहेब, तुम्हाला चुकीचं माहिती आहे, तुम्ही मला रात्री बारा साडेबारा फोन
मी करायला मी करेल म्हणते बरं तुमची कारवाई करायला, कारण तुम्ही खोटं बोलता म्हणून त्याच्या ते कॉन्ट्रॅक्टर सांगून करून घ्या, नाही तर मी परवा अधिवेशन मी अधिवेशनाचा प्रश्न उपस्थित करतो.
सर आणि चाऱ्यांच्या कामात काही
तुम्ही स्वतः पाहिजे शिंदे साहेब, हा पाहू द्या तुम्ही. आणि ताबडतोब त्यांनी नाही केलं तर तुम्ही करा, पैसे मी देतो, पण मी त्यांच्यावर कारवाई करून तुम्हाला सोडणार नाही, लक्षात ठेवा. उद्याची उद्या करा आणि त्यांना बरोबर घ्या, त्या दुश्मनाबरोबर त्याला कुठे आम तोडला मला दाखव, मला मला दाखवा त्याने कुठं तोडलेलं आहे, मी येऊन पाहणार आहे. दोन दिवसात येऊन पाहतो मी. बरोबर आहे का? आता विषय आहे की पाणी घेत सोडायचं. पाणी आता धरण भरलेलं आहे, साधारण नऊशे साडेनऊशे एम सी एफ टी पाणी आज आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यांचं म्हणणं आहे की तेहतीस दिवस जर कॅनल चालला, तेहतीस चौतीस दिवस कॅनल, तर तेवढं सगळं पाणी एकाच रोटेशनमध्ये जाणार आहे.
एकच करा पण पंचेचाळीस एकच करा, एकच करा, एकच करा, पंचेचाळीस एकच करा, पंचेचाळीस
एकच रोटेशन होऊ शकतं. एक जानेवारी
हा
ठीक, तोपर्यंत एक जानेवारीपर्यंत तुमच्याकडे दोन चार दिवस आहे, तुम्ही कॅनल साफ करा, कुठं हंपे तेवढा पहा. आणि मी एक जानेवारीला जर ती पाणी सोडलं तर मी दोन आणि तीन जानेवारीला इथंच आहे, मी एक दिवस कॅनल पाहायला येणार. एक दोन तीन, एक तारखे, एक दोन तीन, नाही नाही एक जानेवारी येतो ना मी. अरे दत्ता, मी तुमचा यांचा माणूस उद्यापासून ग्रामपंचायतमध्ये बसणार आहे, पावत्या सात नंबर फॉर्म भरून घ्यायला, थकबाकी भरून घ्यायला, पाणीपट्टी भरून घ्यायला बसणार आहे.
हा फॉर्म भरून घ्या मग चालेल ना.
तुम्ही तुमचा माणूस घ्यायला पाहिजे.
पाच दिवस येऊ एक
जर माणूस बसला नाही, माणूस आला नाही, तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करायचा.
नाही, आमचे रावसाहेब थांबतील सर.
ते मग मा तुम्ही म्हणाल मी मी डायरेक्ट तुमच्यावर कारवाई करायला सांगा, जर तुम्ही कुणी बसले नाही तर.
माणूस नाही आमचे रावसाहेब आहेत.
मला उद्यापासून तुमचा माणूस ग्रामपंचायत कार्यालयात बसला पाहिजे.
नाही, आमची शाखा पण स्वतः येईल, आपण बसू.
वडांगळी ग्रामपंचायत. हा, वडांगळीच्या एका ग्रामपंचायत मध्ये सगळे येतील तिकडे पूर्व पटवाडे.
हा, एक खोली देऊन टाका, सगळ्यांना सांगून द्या वडा ग्रामपंचायत.
वडांगळी वडांगळी पंधरा दिवस एकच
वडाळी दत्तवाडी
तुम्ही सगळ्या सगळ्या बरं का,
ठिकाणी राहील.
मला काही अडचण असेल तर
सगळ्या लोकांना सूचना करा.
आम्हाला काय अडचण नाही, आम्ही देतो तुम्हाला खोली देतो काय.
द्या टेलला पाणी किती क्युसेक जातं ते पाहू द्या.
बर
तेवढ्या क्युसेसमध्ये पाणी येऊन जर सात नंबर फॉर्म भरून पाणी आपल्याला पुढे हळूहळू टप्प्याने प्लॅनिंग करून उरणार असेल ना, तर आपण छोटे छोटे बंधारे ना ते पण शेतकऱ्यांना भरून द्यायला सोडू.
हा चालेल चालेल.
परंतु पाणीच खाली जाते पंधरा दिवस झाले बंधारे भरून द्या म्हटलं तर काय भरता येणार नाही असं नाही.
आम्ही असं मागणी नाही करणार.
म्हणजे एकदा हा अंदाज कधी येईल आपल्याला, जोपर्यंत कॅनल सुटत नाही, पाणी खाली जात नाही, पाण्याचा मोजमाप होत नाही, तोपर्यंत त्याच्यावर बोलणं काय अर्थ नाही. ऑन गोईंग चर्चा करू आपण. जेव्हा तुम्ही परत फक्त तुम्ही मला न विचारता पैसे द्यायचे नाही, मला विचारता पैसे द्यायचे नाही, आणि जो कोण फॉर्म भरून घेत नाही, कोण तिथं अधिकारी येत नाही, मला फोन करून सांगायचं.
हा मग चालेल ना.
दोन गोष्टी करा तुम्ही यावेळेस.
कंपल्शन नका ठेवू.
हा
या पाळीला थकबाकीचं कंपल्शन ठेवू नका.
नाही ठीक आहे ना, थकबाकीचं काही कंपल्शन नाही.
पुढच्या पाळीपासून हे करायचं.
पाणी मिळालं नाही तर ते तो यावेळेस ठेवू नका तुम्ही. यावेळेस फ्रेश पाणी, पाणी आणि पट्टी रिश्वत रुजवत लगेच.
हा लगेच करून घ्या ना, लगेच दोन्ही वरून करा ना, एक पाणी लगेच पट्टी बसून काय फरक आहे तुम्हाला?
आज रुजत त्याला पाणी मिळालं त्याची सही, ज्याने पाणी दिलं त्याची सही, रुजवत झाली, विषय संपला.
हा बस पाणी आणि पट्टी बस दोन्ही.
आलं लक्षात? सिस्टीम मध्ये बदलण्याचा प्रयत्न करू आपण.
हा थोडस
मी स्वतः माझी दोन माणसं त्याच्यावर कायम या रोटेशन पिरियडमध्ये पंधरा दिवस लागतील ना, स्वतः दोन माणसं माझी देतो आणि ते स्वतः तुमच्यावर लक्ष ठेवतील. तुम्हाला काय अडचण त्यांचे नंबर पण हे करतो. त्यात योगेशला पण देणार आहे, अजून एक माणूस देतो मी, दोन माणसं ठेवतो त्यांनी, म्हणजे रोजच्या रोज माझ्या लक्षात ठेवता येईल तुम्हाला. अजून एक दोन एक दोन माणसं आहेत तुम्हाला, त्यांची जबाबदारी त्यांनी केलं पाहिजे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.